नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ विड्याच्या पानाबद्दल आहे. विड्याचे पान म्हणजेच खायचे पान, नागवेलीचे पान अशा इत्यादी नावाने प्रसिद्ध असलेले आपले खायचे पान, त्याबद्दल माहिती आपण या व्हिडिओद्वारे माहिती करून घेणार आहोत. विड्याचे पान हे शुभ कार्यात महत्त्वाचे का मानले जाते? घरात कोणतेही शुभ कार्य असले तर पहिला उल्लेख केला जातो तो म्हणजे विड्याच्या पानाचा. घरात पूजा किंवा लग्न, साखरपुडा यासारखे शुभ कार्य असले म्हणजे अनेकदा भटजीबुवासुद्धा पहिला प्रश्न विचारतात, विड्याचे पाने कुठे आहेत? या विड्याच्या पानाला केवळ मराठी लोकांमध्ये नाही तर इतर धर्मातील लोकांमध्येही या पानाला खूप महत्त्व आहे. बंगाली लोकांमध्ये तर लग्नाला नवरीच्या तोंडासमोर विड्याचे पान धरूनच मंडपात आणले जाते. तर तेलुगू, बिहारी, पंजाबी या सर्व धर्मामध्ये विड्याचे पान आणि सुपारी देऊन लग्नाचे बोलणे करतात किंवा शुभ कार्याला सुरुवात करतात. मात्र आपल्यापैकी कित्येकांना जर हे विचारलं की विड्याचे पान का वापरले जाते तर कोणीही ठामपणे सांगू शकणार नाही. विड्याच्या पानामागची धार्मिक कथा काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. समुद्र मंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केलं हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे आणि अमृताचे वाटपसुद्धा केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळ उभे असलेल्या नागराज नावाच्या हत्ती खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवला. हीच ती वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. मस्त हिरवीगार पानं असलेली वेल पाहून देवांना खूप आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देवदेवता या पानाचा विडा करून खायचे, आवडीने खायचे. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यानंतर पण देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. विड्याचे पानाचे महत्त्व. याच विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवाचा सहवास असतो. या विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूचा वास असतो. विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. विड्याच्या मागच्या सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा वास असतो.
विड्याच्या पानाखाली मृत्युदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहतात. या कारणाने तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. पूर्व किंवा उत्तर दिशेस पानाचे टोक येईल असे ठेवून देवास नैवेद्य दाखवावा. कोणाकडेही तांबूल दिल्यास ते देवापुढे ठेवून नमस्कार करून मगच तो उपभोगावा. तसेच शुभ मानली जाणारी ही विड्याची पाने मंगळवारी आणि शुक्रवारी कोणत्याही कारणास्तव घराबाहेर जाऊ देऊ नयेत. हिरवीगार आणि मस्त असलेली कोवळी पाने नैवेद्यास ठेवावीत आणि तांबूल म्हणून द्यावीत.